डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आणि एक प्रमुख भारतीय सण व उत्सव आहे. हा सण दरवर्षी 14 एप्रिल रोजी भारतासह जगभरात साजरा केला जातो. हा सामाजिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक स्वरूपाचा सण आहे. अहिरे अकॅडमीचे संचालक प्राध्यापक आनंद रत्नाकर अहिरे यांनी सर्व नागरिकांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देत नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर आनंद रत्नाकर अहिरे, संचालक, अहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी, अशोक स्तंभ, नाशिक. संपूर्ण विश्वाला वंदनीय परमपूज्य बोधिसत्व, विश्वरत्न, विश्ववंदनीय भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती संपूर्ण भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर संपूर्ण विश्वामध्ये मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. तर या जयंतीच्या निमित्ताने मी संपूर्ण भारतवासियांना आणि जगवासियांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने कोटी कोटी त्यांना विनम्र अभिवादन करतो व शुभेच्छा देतो. मनपूर्वक हार्दिक धन्यवाद. जय भीम.
NASHIK Lokshahi news bureau report, Nashik.